नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मराठी भक्तिसागरमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रावणाच्या दहा डोक्यांची कहाणी. रावण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो रावणाचा तो अकराळ विकराळ चेहरा व त्याची ती दहा डोकी. रावणाच्या दहा डोक्यांची कहाणी अशी आहे. रामायणात आणि पुराणकथांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सांगितले आहे. ही त्यातील एक लोकप्रिय कथा. रावणाच्या दहा डोक्यांची कथा. लंकापती रावण अतिशय विद्वान, बलवान आणि शिवभक्त होता. तो जन्मताच असामान्य शक्ती घेऊन आला होता. त्याला दहा डोकी होती. पण ही दहा डोकी नेमकी प्रत्यक्ष माणसाची नव्हती. अनेक कथांमध्ये ती त्याच्या बुद्धी, ज्ञान आणि स्वभावाचे प्रतीक मानली जाते. कथा अशी आहे की रावणाने भगवान शंकराची कठोर तपस्या केली. तो इतका प्रखर तप करीत होता की शंकर प्रसन्न होण्यासाठी त्याने एक एक करून आपले डोके तोडून यज्ञकुंडात अर्पण केले. नऊ वेळा असे केल्यानंतर शेवटचे शेवटचे दहावे डोके अर्पण करण्या करण्याच्या तयारीत असताना भगवान शंकर प्रकट झाले. शंकरांनी रावणाला अमर्याद शक्ती, प्रचंड ज्ञान आणि दहा डोकी परत दिली. या दहा डोक्यांचा अर्थ असा मानला जातो की रावण दहा विषयात प्रावीण्य असलेला होता. वेद, वेदांग, आयुर्वेद, व्याकरण, छंद, ज्योतिष, संगीत, धनुर्विद्या, राजकारण आणि तंत्रविद्या. अशा रीतीने रावणाची दहा डोकी ही त्याच्या तपश्चर्या, विद्वत्ता आणि अहंकाराचे प्रतीक बनली. तर मग एक रावणाच्या दहा डोक्यांचा अर्थ. दहा मेंदू नव्हता तर मानवी मनातील दहा मोठे गुण, दोष यांचे प्रतीक होता. दहा डोक्यांचा गूढ अर्थ असा आहे की काम काम म्हणजेच वासना, इच्छांचा अतिरेक. क्रोध क्रोध म्हणजे रागावर नियंत्रण नसणे. तिसरा आहे लोभ. लोभ म्हणजे संपत्ती व संपत्ते सत्तेचा हव्यास. चौथा आहे मोह, चुकीच्या गोष्टींवर प्रेम करणे. पाचवा आहे मद. मद म्हणजे अहंकार व गर्व. सहावा आहे मात्सर्य. मात्सर्य म्हणजेच ईर्ष्या, जळफळाट. सातवा आहे बुद्धी. बुद्धी, ज्ञान व निर्णय क्षमता. आठवा आहे चातुर्य, राजकारण व कूटनीतीची कला. नववा आहे स्मरणशक्ती, वेदशास्त्र यांचे प्रचंड ज्ञान असणारा. दहावा आहे धैर्य. धैर्य म्हणजे युद्धकला व सामर्थ्य. या दहा डोक्यांनी रावणाला महान विद्वान आणि बलवान राजा बनवले. पण पहिल्या सहा डोक्यातील दोषांमुळे त्याचा नाश झाला.
रामायण यातून आपल्याला शिकवते की ज्ञान व शक्ती असली तरी अहंकार, लोभ, क्रोध यांसारख्या दोषांवर नियंत्रण नसेल तर आपले पतन म्हणजेच आपली दुर्गती निश्चित आहे. कशी वाटली स्टोरी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.